वर्णन ऐकलं, 28 प्रकारच्या नरकांचं वर्णन ऐकलं, तेव्हा राजा घाबरला. महाराज, मग माझ्याकडून तर संतांचा अपमान झाला, माझ्याकडून साधूचा दोष झाला, माझ्याकडून अनेक पाप कर्म झालेत, मग याच्या निवृत्तीकरता काही पर्याय आहे का? माझा उद्धार होईल का नाही? मग महाराजांनी सांगितलं, याच्या उद्धाराकरता एकच साधन आहे. कोणतं? केचित केवलया भक्त्या वासुदेव परायणा अगम धुन्वंति कार्ष्णेय निहारमिव भास्कर. केचित केवलया भक्त्या, परमात्म्याची भक्ती, परमात्म्याचं नाम हेच केवल उद्धाराला कारणीभूत आहे. पापी जरी व्यक्ती असला तरी त्या पापी व्यक्तीचं उद्धार परमात्मा नामानेच होतो. असा कोणी पापी, असा कोण पापी आहे ज्याचा उद्धार झाला देवाच्या नामाने? त्या नामाची महती गाण्याकरता, पाप निवृत्ती करता, नाम किती श्रेष्ठ आहे याच्याकरता एक गोड कथा सांगतात, लक्ष देऊन ऐका. कन्नौज क्षेत्रामध्ये एक ब्राह्मण राहत होता. वेदपाठी भवेद विप्रो, वेद पठन करणारा, वेद पाठ असणारा, शास्त्र पारंगत असणारा ब्राह्मण, ब्रह्मकर्म करणारा, अखंड सत्कर्म करणारा. पण त्याच्या जीवनामध्ये एकदा दोष घडला. त्याने वाईट कर्म पाहिलं, परिणाम काय झाला? वृत्ती वाईट झाली, अंतकरणात वाईट विचारांनी प्रवेश केला आणि अखंड वाईट कर्म करू लागला. अशी अजामिळ ब्राह्मणाची गोड कथा आहे, तुम्ही ऐकलेली आहे, तरी 5 मिनिटामध्ये जरा लक्ष देऊन ऐका, सांगतो. एके दिवशी ब्राह्मण पित्याने सांगितलं, जा माझ्याकरता पूजेकरता काही फुलं घेऊन ये, पूजेचं साहित्य घेऊन ये. म्हणून तो अजामिल एका पुष्पवाटिकेमध्ये गेला पूजेकरता फुलं आणण्याकरता. आणि बघा बरं, पुष्पवाटिकेमध्ये गेल्यानंतर त्यांनी तिथे एक वाईट दृश्य पाहिलं. काय दृश्य पाहिलं? एक व्यभिचारिणी, दुराचारिणी स्त्री वाईट कर्म करू लागली, कुसंग करू लागली. कुसंग करताना त्याने पाहिलं आणि परिणाम अंतकरणामध्ये वाईट विचार निर्माण झाले. जे पाहिलं तसंच माणसाला असावं वाटतं. म्हणून पाहताना हजार वेळा विचार करा की आपण पाप पाहू नये, कानाने वाईट ऐकू नये, मुखाने वाईट बोलू नये, हाताने वाईट कर्म करू नये, पायाने वाईट ठिकाणी जाऊ नये आणि डोळ्याने वाईट कर्म पाहू नये. म्हणून ते पाहिलं तशीच इच्छा निर्माण झाली. दृष्टीमुखे मरण इंद्रियांच्या द्वारे, लावण्य ते खरे दुःख मूळ. वाईट कर्म करताना, व्यभिचार करताना एका स्त्रीला पाहिलं आणि व्यभिचार करण्याचीच बुद्धी झाली.
त्या स्त्रीच्या जवळ गेला, तिचा सहवास करू लागला, वेश्यालयाकडे जाऊ लागला, वेश्यागमन करू लागला, अपेयपान करू लागला, अभक्ष्यभक्षण करू लागला. कोण? एक ब्राह्मण. चोरी करताना पाहिली, चोरीच करू लागला. वेश्यागमन करताना पाहिलं, वेश्यागमन करू लागला. आणि एवढा वेश्याच्या अधीन गेला.
नारायण श्रीमन्नारायण, नारायण श्रीमन्नारायण,
नारायण श्रीमन्नारायण, नारायण श्रीमन्नारायण,
नारायण नारायण श्रीमन्नारायण, नारायण नारायण,
नारायण नारायण श्रीमन्नारायण, नारायण नारायण,
श्रीमन्नारायण नारायण नारायण, नारायण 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 नारायण,
श्रीमन्नारायण गोपाल कृष्ण भगवान की जय. त्या अजामिळाने एकदा पाप कर्म पाहिलं, परिणाम पाप कर्मामध्ये प्रवृत्ती झाली. त्या व्यभिचारिणी स्त्रीला घरी घेऊन आला, घरालाच वेश्यालय करू लागला आणि वाईट संग करू लागला. परिणाम त्या व्यभिचारिणी स्त्रीच्या इच्छा पूर्ण करण्याकरता धन कमी पडते म्हणून हा चोरी करू लागला. म्हणून भगवद्गीता फार गोड बोलते, विषयाचं चिंतनच करू नका. विषयाचं चिंतन केलं की मग परिणाम काय? ध्यायतो विषयान पुंसः संगस्तेषुपजायते, संगात संजायते कामः, कामात क्रोधोऽभिजायते, क्रोधात भवति सम्मोहात, सम्मोहात स्मृतिविभ्रमः, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यति. शेवट नाश आहे, विनाश आहे, प्रणाश आहे. मग त्याच्याकरता विषयाचं चिंतनच करायला नाही पाहिजे. याने विषय पाहिले, विषय भोगावसे वाटले, स्त्रीला घरी घेऊन आला, घराला वेश्यालय केलं आणि तिच्या इच्छा पूर्ण करण्याकरता धन कमी पडते म्हणून चोऱ्या चपाट्या करू लागला. इतकं पाप केलं, इतकं पाप केलं, जी वाईट कर्म करणारी वेश्या तिला सुद्धा वाईट वाटू लागला. अरे बाप रे, अनेक दुःखे सांगू किती, सकळ संसाराची स्थिती नसा आहे पाषाण फुटती, भयकाप चित्ती भरला असे. तिच्या दोषाचा पापाचा विचार जर केला तर दगडाला सुद्धा, दगड सुद्धा फुटेल इतकी भीती त्या पापाची वाटू लागली तिला. काय करावं? योगायोग असा, लक्ष द्या माझ्याकडे. त्या गावामध्ये काही महात्मे आले. महात्मे संत साधू तिथून जाऊ लागले. तिनं पाहिलं साधू आलेले आहेत. आपण तर आयुष्य वाईट कर्मातच गेलं, पण महाराजांनी साधूला घरी न्यावं, त्यांची काही सेवा शुश्रूषा करावी आणि थोडं त्या पापातून उत्तीर्ण व्हावं. महाराज माझी अशी इच्छा आहे, तुम्ही माझ्या घरी आले पाहिजे. महाराज म्हणले हरकत नाही, आमचं कामच आहे जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती. संत साधू तिच्या घरी आले. तिने त्यांना काही फराळ पाणी केलं, त्यांची सेवा केली. महाराज म्हणले आता विनंती, तुम्ही पटकन जा. म्हणले का? नाही, तुम्ही लवकर जा, कारण माझा मालक फार वाईट आहे. त्याला तुमच्याकडे जर पाहिलं तर त्याला राग येईल, साधू संत त्याला आवडत नाहीत, तो चोऱ्या चपाट्या करणार आहे, वाईट कर्म करणार आहे. म्हणून अशी विनंती, तो येणे अगोदर तुम्ही जा. संत महात्मे म्हणले आता तर त्याला भेटूनच जावं लागतं. थांबले महाराज. तेवढ्यात आजा मिळाला. त्यानं पाहिलं दारामध्ये एवढे वाहन सुटलेले, कोण आहे घरात? घरात गेला तर हे संत वारकरी साधू पाहिले, त्याला राग आला. तो अखंड वाईट कर्म करणारा कोणी आहे का म्हणून माझ्या घरी संत आलेत म्हणू लागला. पत्नीला विचारलं कोणी बोलवलं यांना? म्हणले मीच बोलवलं. तुला माहित नाही हे महाराज लोक, हे वारकरी, हे साधू आता काहीतरी मागतील म्हणले, याला भीती मागण्याची. महाराज म्हणले खरं बरोबर ओळखलंस, मी तुला काहीतरी मागणार आहे. म्हणले काय मागणार आहे? काही नाही म्हणले महाराज. साधूंनी सांगितलं आयुष्यभर वाईट कर्म केलंस, तुला तुझ्या उद्धाराची चिंता आहे का? ते मला कोणी पाहिलं महाराज उद्धाराचं? अरे बाबा, माणसाने कशाची चिंता करू नये, पण उद्धाराची चिंता करावी, आत्मकल्याणाची चिंता करावी. महाराज ज्ञानाचा उपदेश करू नका, काय पाहिजे ते मागा आणि चला निघा पुढच्या घरी. त्यांनी सांगितलं काही नाही, मी तुला दक्षिणाच मागणार आहेत, माहीत मला किती देऊ सांगा. ते म्हणले बाबा संपत्तीची पैशाची दक्षिणा नकोय म्हणले मला. मग एकच विनंती, तुझी पत्नी गरोदर आहे आणि तिला मुलगा होणार आहे आणि त्याचं नाव नारायण ठेव. याला एकच आनंद झाला, मला ना मुलगाच होणार आहे. संत म्हणले ना, म्हणले ठीक आहे, एवढीच भिक्षा पाहिजे का, एवढीच दक्षिणा? हो म्हणले, दिली. योगायोगानं तिला मुलगा झाला. त्याचं नाव याने नारायण ठेवलं. तो नारायण मोठा झाला आणि मग हा चोरीला जाताना म्हणायचा, नारायण माझी काठी आण, नारायण माझी बॅटरी आण, नारायण माझं चोरीचं साहित्य आण, नारायण नारायण म्हणू लागला. आयुष्यभर चोऱ्या केल्या, म्हातारा झाला, मरणाची वेळ आली, मरताना पोराला म्हणू लागला, नारायणा नारायणा मला पाणी देशील का? नारायणा मला जेवण देशील का? नारायणा मला जरा धरून नेशील का? मरताना सुद्धा कोणाला म्हणू लागला नारायण नारायण नारायण. कोणाला? हे पोराला. पण आमचा देव एवढा दयाळू आहे, हे पोराचं नाव घेऊ लागला नारायण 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 म्हणीत म्हणीतच मेला. देवाला दया आली, विष्णुदूत आले, याला नेऊ लागले. यमदूत आले, त्यांनी अडवलं, म्हणजे हे आमचं गिराईक आहे. यमदूत म्हणतात आमचं गिराईक आहे, विष्णुदूत म्हणतात आमचं गिराईक आहे. पुत्राच्या मोहे नष्ट म्हणे नारायण, त्यासाठी विमान पाठविले. विमान पाठवलं, विष्णुदूत घेऊन जाऊ लागले, यमदूतांनी अडवलं. दोघांची चर्चा सुरू झाली. ते म्हणले यानं मरता मरता नारायण म्हणलाय, म्हणून हा विष्णू लोकाला जाईल. अरे म्हणले मरताना नारायण म्हणला, पण आयुष्यभर पाप केलं ना. ते म्हणले आयुष्यभराचं आम्हाला काय घेणं देणं नाही, मरताना नारायण म्हणला ना, आम्ही याचं कल्याणच करणार, आम्ही याला विष्णू लोकालाच नेणार. ही एकदा देवाचं नाव घेण्याची ताकद. म्हणून मरताना देवाचं नाव घेतलं की आत्मउद्धार. यम यम वापी स्मरण भावम त्याचे त्यंते कलेवरम तन समय वैती कौंतेय सदा तद्भाव भावितः. म्हणून मरताना देवाचं नाव घ्यावं. मरणी दया जे आठवे तो तेची गती ते पावे. मरताना देवाचं नाव नारायण घेतलं, ते नाव देवाचं म्हणून नाही घेतलं त्याने. खरं सांगा, तो नारायण देवाला म्हणून बोलित होता का पोराला म्हणून बोलित होता? पण देव एवढा दयाळू आहे, देव म्हणला पोराचं नाव नारायण नंतर आहे, अगोदर नारायण हे नाव माझं आहे. म्हणून परमात्म्याने अजामिळाचा उद्धार केला. भाय कुभाय अनख आलसहू, नाम जपत मंगल दिशी दसहू. एवढा परमात्मा दयाळू आहे. मरताना देवाचं नाव घेतलं, अजामिळाचा उद्धार केला. पुढे पुरंजन आख्यान आहे, पुढे नारायण कवचाचा उपदेश आहे. नारायण कवच हे एक व्रत आहे. नारायण कवच शब्दाचा अर्थ आहे भगवंताच्या नारायण नामाचं कवच धारण केलं की त्याला जीवनात कसलीच भीती नाही. पुन्हा शुकाचार्य राजा परीक्षिताला सांगत असताना एक गोड प्रसंग सांगतात. राजाने प्रश्न विचारला, महाराज देवाचं नाव घेतल्यावर देव उद्धार करतो हे तुम्ही सांगितलं, मला पटलं, पण मी असं ऐकलंय देव तुम्ही समदर्शी म्हणता, समचरण दृष्टी विटेवरी साजी, सर्वांना समान पाहतो असं म्हणता, पण मी तर असं ऐकलंय भक्ता राखे पायापासून दुर्जनासी संहारी, भक्ताचं रक्षण करतो आणि दुर्जनाचा संहार करतो. शुकाचार्य सांगतात, राजन देव भक्ताचं रक्षण आणि दुर्जनाचा संहार करताना जरी दिसला, क्रिया जरी वेगळी असली तरी फल मात्र एकच आहे. अशी कोणती क्रिया केली आणि फल एकच दिलं? त्याच्याकरता एक चरित्र सांगतात.
आपण हिरण्याक्षाची कथा पाहिली. हिरण्याक्षाचा एक भाऊ आहे, त्याचं नाव हिरण्यकश्यपू. त्या हिरण्यकश्यपूच्या उद्धाराकरता परमात्म्याने एक गोड लीला केली. कोणती लीला केली ते आपण चरित्र पाहणार. हा हिरण्यकश्यपू अत्यंत दुष्ट, देवाचं नाव कधी घेऊ देत नव्हता, देवाच्या नेहमी विरोधात. देवाच्या विरोधात का? माझा भाऊ मारला मग त्या देवाने, हिरण्याक्ष मारला देवानं, म्हणून मी त्याचं नाव घेऊ देणार. नगरीतल्या लोकांना सगळ्यांना म्हणायचं, हे बघा, ज्यांना माझ्या नगरीत राहायचं त्यांनी माझं भजन करा, माझं स्मरण करा, माझं चिंतन करा, मला देव म्हणा, माझ्याशिवाय दुसरा देव नाही. कोण म्हणायचं असं? हिरण्यकश्यपू. आता लोक त्याच्या भीतीनं त्याचंच नाव घेऊ लागले. पण देव मोठा चतुर आहे ना, देव चतुर, देव चतुर. देवानं सांगितलं, नगरीतल्या लोकांना नाव घेऊ देत नाहीस का? थांब, तुझ्याच पोटी माझं नाव घेणारा पाठवतो मग. आणि परिणाम, हिरण्यकश्यपूच्या पोटीच एक भगवत भक्त पाठवला. त्या भगवत भक्ताचं नाव काय? बोलिये प्रल्हादजी महाराज की जय. प्रल्हादासारखा भगवत भक्त हिरण्यकश्यपूच्या पोटी जन्माला. आता काही लोक म्हणतील, महाराज असं कसं हो? हिरण्यकश्यपू असा दैत्य आणि त्याच्या पोटी प्रल्हाद जन्माला, असं कसं काय? त्याचं कारण आहे आईचे गुण. जेव्हा हिरण्यकश्यपूची माता गरोदर होती, तिचं नाव कयाधू. ती कयाधू गरोदर असताना तिने एकदा हिरण्यकश्यपू युद्धाकरता निघाला आणि जाता जाता त्याला नारदाची भेट झाली. वापस आला. म्हणले, काहून वापस आला? तिने विचारलं. हिरण्यकश्यपूने सांगितलं, ते नारद भेटला मध्ये म्हणले आणि अपशकून झाला. आता नारद भेटणे शकून की अपशकून?